कृष्णात भिवू नको, मी चांगलं या पोरी सांभाळ.
फरक बघू शकता. ही स्पेशल मी चुलीवर भाजून घेतली भाकरी आणि त्याची भाजी बघू शकता. स्टार्टिंग स्टार्टिंगला फक्त आपण ह्याच्यामध्ये खोबरं. चुलीला जेवणाचा आस्वाद गावाला आल्यानंतरच भेटतो आणि अप्रतिम भले घेऊन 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 आपले फेफडं कामात नका जाईना, पण चुलीला आस्वाद हा घेतलाच पाहिजे. अप्रतिम पापुडा भाजी, तो काय तो जो एक स्मेल असतो भाजी म्हणा, आपल्या बाजरीच्या भाकरीचा पापुडा म्हणा, एकदम जकासपैकी जेवण असतं ते. आणि आपण आता थोड्या <laughs> ते जेवण जेवणार आहे. तर आता बघू शकता मम्मी माझी इथे पाठीमागं. मम्मी कसं वाटतंय आई? थांब आता खाली खाली येऊन दे थोडं खाली. ठणठणाय. काय कसे गावची चूल. एका बाजूला आई दोडक्याची शिरा काढत होती, तर दुसऱ्या बाजूला बायकोची गडबड चाललेली चूल पेटवायची. बायकोला चूल पेटवायला लावली म्हणून तिचा उघड उघड राग मला दिसून आला. आता काय राखेल कुठे भेटतंय व्हय तवा, म्हणून काय कागद चिंदकं गोळा केली आणि चालले कागदानंच पेटवायची चूल. पण बायकोच्या हातनं काय चूल पेटतच नव्हते. मग त्याच्यामुळं बायकोला म्हणलं हो मागं. मदर इंडिया आली, तिनं थोडं प्लॅस्टिक बिस्टिक तेलाच्या पिशव्या अजून काही वस्तू घातल्या त्याच्यामध्ये, तरी चूल पेटायला मागं नाही. शेवटला कोविडवाला सॅनिटायझर घेतला. चूल पेटायच्या ऐवजी जायला लागली कारण त्याची एक्सपायरी डेट संपलेली. आमच्या फादरनं चाकूनच दोडका चिरायचा चालू केलता. एका बाजूला मसाल्याचं कामकाज आमच्या श्रीकडं आलं. लाकडं ओली असल्यामुळे फुकण्याचं सगळं कष्ट आमच्या मम्मीला घ्यावं लागलं. ह्या बारीला मी आईला ॲडव्हान्समध्ये सांगून ठेवलं, आई लाकडं बिकडं सगळी ठेवत जा जपून, कारण कधी बी चूल पेटवायला लागेल मी गावाला आल्यावर. ते Dodkya cha Kalvan होणार आहे. पोरीच्या हातानं वरवंटा घेतला म्हणून पोरगी लागली वरडायला.
लसूण घ्यायचं असं सगळं, हे लसणाचं असं गोळा करायचं, फोडणी द्यायची याची मस्त छान अशी फोडणी अशी द्यायची.
खोबरं, हो, लसूण खोबरं.
तिला हात लावला की रडते ती.
चटणी टाकतो. मिरची पावडर.
याच्यासाठी लय काही सराजम नाही, म्हणजेच की मसाले वगैरे इथं काही वापरले नाहीत, नॉर्मल गोष्टी चाललं आहे. त्याची भाजी बघू शकता. स्टार्टिंग स्टार्टिंगला फक्त आपण ह्याच्यामध्ये खोबरं आणि लसणाची छोटीशी पाट्यावरती बारीक करून पेस्ट केलेली आहे थोडीशी, ते टाकले तेलामध्ये. त्याच्यानंतर चटणी टाकली आपली आणि चटणीनंतर डायरेक्ट दोडका टाकला आहे. बस एवढ्याच ह्याच्यामध्ये हा दोडका आपला शिजतोय, चुलीवरचा दोडका. कालवण शिजते तर बाहेर आलो गप्पा मारायला वराट.
मुंबईवरून बसले जरा मस्त, पावसाचं वातावरण वगैरे झालंय, मस्त थंड हवा सुटले, बाहेर बसलोय.
खरं तर मातीवरती असं बसायला एक वेगळीच मज्जा, वेगळाच आनंद असतो आणि हे गावी गेल्याच अनुभव मिळतं.
आजी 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 असं बाय काळी जेवली पोळ्या.
Shree Mangesh Kale ह्यांची आजी तिकडून येत आहे चालत चालत. ते बघ आजी आली. आजी आजीचा पण
कृष्णात भिवू नको, मी चांगले आहे या. पोरी सांभाळ, पोरीचं बरोबर करतोय आम्ही. पोरीशी मारू नको, शाळा शिकव म्हणजे नोकरी लागल.
Message for Krishnath.
शाळेत लाव चांगल्या पोरीला, बघ बघ लुगडी दोघीला.
आजीची वार्ता झाली की नंतर आलो भाकरी बघायला. मस्त चुलीवली भाकरी चालली आपली इथे, बघू शकता. चुलीवली मस्त कडक भाकरी. आता पापुंडरा वगैरे कडक करायचा. चुलीवली भाकरी आणि दोडका मस्त खायचा. गावाला आले असं Chulivaril Jevan अप्रतिम. खरं तर हे गॅस आल्यापासून चुलीकडे कोण बघतच नाही. आमच्या आईला विचारलं करते का चुलीवर कधी, तर
बनवते की चुलीवर.
गॅस संपलाय.
सकाळचं नाही, सकाळचं करते, सांजचं नाही करत.
संध्या संध्याकाळचं नाही करत जेवण?
संध्याकाळी किती दोन भाकरी लागते, दोन केल्या झालं कालवण व्हायचं.
हां,
सकाळचं करते चपात्या, कालवण चपात्या, नाही तर मग कालवण करायचं गॅसवर आणि बा चपात्या ह्याच्या आपलं चुलीवर करते.
हा, पण चुलीवर कालवण खायला टेस्टी ना.
येतं चांगलं च पण जाड चांगला लागला चूल पेटते, नाही तर मग
हां,
चांगली होती भाकरी चुलीवर.
पापुंद्रा बिपुंद्रा चांगला येतो. आता ही भाकरी आपण एक स्पेशल चुलीवली बनवली आपल्याला. आई थोडीशी वैतागलेली, म्हणली की चुलीवली नको, कारण जळण आमचं सगळं भिजलेलं. आणि बघू शकता धूर आणि धुराडे बघा, इथून असे धूर काढले. हा बघू शकता हे कसं आहे सिस्टम. हे आतली साईड बघा, दिसत असेल तुम्हाला. पुढं जो होतो ना कडक चुलीवला कसा होतो ते बघणार आहे आपण आता. आता ते भाकरी हराव ठेवणार मी आता. झालं पापुडा चाललाय आता यायचा भाकरीला. भाकरी झालेली आपली इथे. आणि नाही भाजली ना भाकरी अजून? का भाजते का भाजली?
भाजी.
हे आपण दोडक्याची दोडक्याचं कालवण बघू आता कसं ह्याला कट वगैरे कसा आला. मस्त अप्रतिम असा कट आलेला आहे भाजीला दोडक्या. बघू शकता हे चुलीवरचे आणि गॅसवरचे. शेवटी खायला भारी चुलीवरती चुलीवरची भाकरी, गॅसवरतीची गॅसवरची, पण चुलीवरची भाकरी एक नंबर जकास. बाजरीची भाकरीचा काला आणि दोडका. आता श्री खाऊन बघ कसं लागतंय, खाऊन बघ. आता हे भाकरी मस्त बाजरीची, पापुडा आलाय हा, दोडका. हम्म, काय भारी कालवण झालं, खरंच छान झालं कालवण. खालाल बिळाड काच ना, एकच नंबर. गॅसवरची भाकरी ट्राय करतो आपण. लय फरक जाणवतो खरं तर. ही गॅसवरची आहे पण बा ही चुलीवर आहे, पण ही भाकरी ही जमीन आसमान खरंच छान लागते खायला. आता हे ठेवून दे, आपण आता हेच खाणार आहे. चला.
छान लागतं ना? मित्र, हा आपल्याला हा व्हिडिओ जर आवडलेला असेल तर लाईक करा. आपण नवीन या चॅनलवरती आलेला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी चाललो आहे पिंजारगीत, म्हणजे आमच्या शेतात.